नांदेडमधून ही बातमी समोर येते. नांदेडमध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे. आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आलाय. आदिवासी समाजानं हा मोर्चा काढलाय अशी माहिती सध्या समोर येते आणि याच मोर्चाची ताजी दृश्य तुम्ही सध्या Saam TVच्या माध्यमातून पाहू शकताय. ही दृश्य आहेत नांदेडमधल्या आदिवासी समाजाच्या आरक्षण बचाव मोर्चाची. मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव सध्या इथे जमा झालेले आपण पाहू शकतोय.
वर्गात समाविष्ट करा अशी मागणी केल्यानंतर आता आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे. आपण सध्या आहोत नांदेडमध्ये. आपण पाहू शकतो की आदिवासी समाज आक्रमक झाला असून आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाने आक्रोश मोर्चा काढलेला आहे. ST प्रवर्गात कुठल्याही जातीचा समावेश करू नये अशी मागणी आदिवासी बांधवाची आहे. आपण पाहू शकतो की हे दृश्य भव्य आणि मोठ्या संख्येने आदिवासी समाज या मोर्चात सहभागी झालेला आहे. नांदेडच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आदिवासी बांधवाने मोर्चे काढले होते आणि त्यानंतर आता आदिवासी बांधव अशा पद्धतीने आता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकत आहेत. नांदेडच्या नवीन मोंढा मैदानापासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि हा मोर्चा नांदेड शहरातील विविध भागातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. कुठल्याही जातीला ST प्रवर्गात समाविष्ट करू नये अशी प्रखरपणे आदिवासी समाजाने मागणी केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहतो की मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी झालेले आहेत. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded. Roll.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.